नमस्कार मित्रांनो एन व्ही क्रिएशन कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज मी तुम्हाला सहल हा इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा ऐकवणार आहेत आम्ही सहलीला निघालो मला फार आनंद झाला गुरुजी आमच्या बरोबर होतेच आम्ही सारेजण एका डोंगरावर येऊन पोहोचलो आणि चोहीकडे पाहू लागलो डोंगराच्या एका बाजूस लहान मोठ्या टेकड्या होत्या इतक्यात गुरुजी म्हणाले समोर बघा त्या तिकडे दूरवर पर्वत दिसत आहे तो या डोंगरांपेक्षा कितीतरी उंच व मोठा आहे आणि या बाजूच्या टेकड्या डोंगरापेक्षा लहान आहेत डोंगराच्या पायत्याशी एक लहानशी दरी होती दरीमधून एक झारा वाहत होता तो अगदी लहानसा होता दरीकडे बोट दाखवून गुरुजी म्हणाले ही दरी आहे या दरीतील तो झरा पहा कसा झुळझूळ वाहत आहे झरा मोठा असल्यास त्याला ओढा म्हणतात ओढा मोठा असला की त्यास आपण नदी म्हणतो झरा लहानसाच होता तो शांतपणे झुळझुळ वाहत होता झाडांना झुडपांना वेलींना पाणी देत होता ती सारी टवटवीत दिसत होती पक्षी आणि गुरे झऱ्याचे थंडगार पाणी पिऊन संतुष्ट होत होती झरा इतका लहान पण तो सर्वांच्या किती उपयोगी पडतो तो दुसऱ्यांना नेहमी पाणी देतो उन्हाळ्यात तो कोरडा होतो तेव्हा मेघ त्याच्या मदतीला येतात ते, ते पाऊस पाडतात पाऊस पडला म्हणजे झरा पुन्हा वाहू लागतो तो हवे त्याला पाणी देत जातो स्वतःला मिळालेले पाणी दुसऱ्याला द्यायचे एवढेच त्याला माहीत सहल करून परत आलो कितीतरी दिवस माझ्या डोळ्यांसमोरून तो झरा हलत नव्हता ह्या धड्याचे लेखक श्यामराव चौधरी हे आहेत तर मित्रांनो अशाच जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील रामच्या या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद